सोलापूर शहर हादरलं, प्रेम प्रकरणाच्या वादातून एक तरुण झालाय गंभीर जखमी. शुक्रवारी रात्री शहरातील गोदूताई विडी घरकुल परिसरातील अमन चौकात हा थरारक प्रकार घडला. मौलाली हमीद शेख, वय वर्षे तीस, राहणार राहणार नवीन घरकुल, हा तरुण अमन चौक येथे थांबला असता मागून आलेल्या तिघांनी त्याच्यावर अचानक हल्ला चढवला. आमिर विजापुरे आणि त्याचे दोन साथीदार यांनी मौलाली याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत लोखंडी फायटर आणि रॉडने जबर मारहाण केली. या भयानक हल्ल्यात मौलाली शेख गंभीर जखमी झाला असून जखमी अवस्थेत त्याला त्याचे मामासाहेब यांनी तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या हल्ल्याची नोंद सोलापूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या हल्ल्यामागे जुनं प्रेम प्रकरण आणि त्यातून निर्माण झालेल्या शत्रुत्वाची पार्श्वभूमी असल्याचं समोर येत आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. प्रेम, राग आणि सुडाचा विळखा आणि परिणाम एका तरुणाचा जीव धोक्यात. एकदा प्रेम प्रकरणातून उफाळलेलं रागाचं वादळ हाणामारीत बदलल्याचे.